संविधान बदलायला जगात दुसरा बाप नाही रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंडे सातपूरला अमृत महोत्सवी संविधान गौरव दिन उत्साहात साजरा सविस्तर वृत्त असे सातपूरला आज सव्वीस नोव्हेंबर रोजी रिपाई आठवले गट पीएल ग्रुप महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र माथाडी संघटना केडर यांच्या वतीने अमृत महोत्सवी संविधान गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला या प्रसंगी स्वारबागर परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अर्पण करून तसे करून तसेच दीप प्रज्वलित कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली दरम्यान यावेळी संविधानाबाबत माहिती देत मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आज सव्वीस नोव्हेंबर आज भारताचा संविधान दिवस आहे या भारताच्या संविधान दिनाच्या मी सर्व नागरिकांना खूप खूप खुँ शुभेच्छा देते भारत भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस कालावधीत घेऊन अधिक अ अधिक परिश्रम घेऊन सर्व संविधानांचा सर्व देशाच्या संविधानांचा त्यांनी अभ्यास करून आपल्या भारत देशाला जे योग्य जे सेक्शन्स आहे ते लावून त्यांनी आपलं भारताचं संविधान हे बनवलेलं आहे ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला रेडी झालं परंतु सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपल्या भारत देशाला ते संविधान हे लागू करण्यात आलेलं होतं ज्या संविधानामध्ये राजकीय संहिता असेल त्याम त्याबद्दलच्या संरचना असतील कार्यपद्धती असतील त्याचप्रमाणे अधिकार कर्तव्य मार्गदर्शक तत्वे अशा प्रकारचे कायदे त्यामध्ये इन्वॉल्व्ह केलेले आहेत हा भारताचा सर्वात मोठा कायदा मानला जातो या भारताच्या संविधान दिनाच्या मी सर्व नागरिकांना परत एकदा खूप खूप खुँ शुभेच्छा देते आज या ठिकाणी स्वारबाबा नगरमध्ये मा आदरणीय माझे साजरे लोंडेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा संविधान दिन अतिशय उत्साहामध्ये साजरा साजरा करत जा, साजरा झालेला आहे लहान मुलांना चॉकलेट असेल मिठाई वाटप करून हा संविधान दिन साजरा करण्यात आलेला आहे या संविधान दिनाच्या मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते धन्यवाद समस्त भारतीयांना अमृत महोत्सव संविधान गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आज भारताचा अमृत महोत्सवी संविधान गौरव दिन असून हर घर संविधान घर घर संविधान हा उपक्रम राबवण्यात येत आहे त्याच अनुषंगाने आज इथे डॉक्टर बाबासाहेब भारतात्नं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून व दीप प्रज्वलित करून आजचा सण आमच्यासाठी जो सण मानला जातो तो, तो साजरा करण्यात येत आहे याच्या मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र राज्य जनरल माथाडी कामगार संघटना व पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने समस्त भारतीयांना संविधान दिनाच्या संविधान गौरव दिनाच्या शुभेच्छा देतो जय भीम जय संविधान निळ्या नफाला मोजायला माप आहे का आणि संविधान लिहायला दुसरा बाप आहे का अशा वारंवार घोषणा वार करून ह्या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी पॅन्थर ते रिपब्लिकन चोळीनं मोठं योगदान आहे मला या महायुतीच्या सरकारचा सार्थ अभिमान आहे की संविधान दिनाला सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये तो साजरा करण्याचा आदेश केला यापेक्षा आम्हाला वाटतं खरं सन्मान काय सव्वीस नोव्हेंबर हा दिवस आमच्यासाठी अभिमानाचा दिवस आहे ह्या सव्वीस नोव्हेंबरला अंमलबजावणी झाली म्हणजे अधिनियमन समर्पण ह्या सोप्या बाबी नाहीत जे अथिक पर परिसरामानं विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं एकोणीसशे एकोणपन्नासच्या भाषणात असं सांगितलं होतं की हे संविधान ही तत्वप्रणाली जर एखादा राष्ट्रीय पक्षाने मान्यता करण्याबरोबर जर का कोणी पेक्षा हा देश माझा आहे आणि जर कोणी वक्र दृष्टीने बघत असेल तर ह्या देशाचा जो बिम बिमोड होईल त्याला जबाबदार कोण असेल म्हणून बघा तुम्ही सव्वीस नोव्हेंबर हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे आमच्यासाठी त्याचा सन्मान देशाच्या कानाकोपऱ्यात ही जागतिक दर्जाचा आणि निवडणुकीच्या काळामध्ये अनेक बघा सत्ताधारी विरोधिकांनी फक्त संविधान नष्ट करणारे संविधान समर्थन करणारे संविधाना विरोध करणारे अशा घोषणा करून जे जे वारंवार तुमच्या माझ्या परंतु आम्हाला कसार्थ अभिमान आहे ह्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी कलम कायदे लिहून ती महत्वपूर्ण अंमलबजावणी केली आहे आणि त्या संविधान म्हणजेच आमचा आत्मा आहे ह्या आत्म्यावरच हा देश जिवंत आहे समर्थ समर्थपणे याची अंमलबजावणी होते वारंवार म्हणायचे की देशाचा पंतप्रधान देशाचा पंतप्रधानाने ह्या संविधानावर नतमस्तक होऊनच शपथ घेतलेली आहे याच्यापेक्षा आम्हाला स्वाभिमान काय असावा म्हणून हा गौरव दिन अमृत महोत्सव आहे सव्वीस नोव्हेंबर अमृत महोत्सव पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होते बघा आपण छोट्या मोठ्या दुरुस्त्या सोडल्या तर प्रभावीपणे अंमलबजावणी करणारा जागतिक दर्जामध्ये हा देश आहे आणि संविधान जगामध्ये एक नंबरचं संविधान मानलं जातं संविधानाचा आदर्श घेऊन इतर इतर देशांनी सुद्धा संविधान निर्माण केले म्हणून ह्या संविधानकर्त्याचा मला सार्थ अभिमान आहे सर्वजात धर्म सर्व संघटना पक्ष कायदा सुव्यवस्था मूलभूत अधिकार नीतीमूल्य हे तुम्हाला मला देऊन जे स्वातंत्र्य समता बंधुता हे निर्माण करण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून होते म्हणून आज हा अमृत महोत्सव आहे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात म्हणून या निमित्तानं गल्ली बोळात काण्याकोपऱ्यात माझ्या सोनबाईनं औदीक्षा लोंढे आणि पी संस्था भूषण लोंढे यांनी गोष्टी केली हर घर संविधान आणि निसर्ग संविधानाचं शोकेस करण्यापेक्षा त्याची जे तीनशे पंच्याण्णव कलम पोट कलम निर्माण केले त्याची थोडी थोडी माहिती घेवण्यासाठी त्याची जागृती करण्यासाठी हे आम्ही अशा पद्धतीनं उपक्रम राबवतो आहे मग ती रॅली असेल प्रबोधन असेल चौकसभा असेल अशा पद्धतीनं हा महोत्सव आम्हाला असं वाटतं की चौदा एप्रिल दिवाळी मोहरम नाताळ अशा पद्धतीनं प्रत्येक जाती धर्माचा लोक ह्या संविधानाला सन्मान देतात म्हणून परत एकदा सांगतो की मला ह्या शिल्पकाराचा सार्थ अभिमान आहे आणि आपल्याला सुद्धा आव्हान करतो की बाबांनो फक्त हे संविधान घरात ठेवण्यापेक्षा शोकेसला ठेवण्यापेक्षा त्याचं वाचन करा तुम्हाला बोलायला शिकवले चालायला शिकवलं अधिकार दिलेत त्या अधिकाराचा वापर करण्यासाठी ह्या गुणगौरव सुविधानाचा जो सन्मान केला जातो पुनश्च शासनाचे धन्यवाद मानतो आणि आपल्यालासुद्धा अमृत महोत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देतो जय भीम नमबुद्धाय जय महाराष्ट्र जय भारत जय संविधान या कार्यक्रमास रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे नानाजी लोंडे भूषण लोंडे हाजी वहाब शेख बंसी चकोर समाधान जगताप सूरज धूत रोशन गायकवाड विकी लोंडे संदीप बर्वे साहनी शेठ अनवर शेख राजकुमार वाघ भुरा जगताप मिलिंद गवळे बाळासाहेब सोळसे दिनेश जाधव प्रमोद आडणे संदीप वानखेडे यांसह सातपूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते एसपीएन पी न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्म्बिल सय्यद सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद